बेवारस मृतदेहांवर अंत्यसंस्कार करणाऱ्या कोविड योद्ध्यांचा थरारक अनुभव. कोरोनाच्या दुसऱ्या लाटेत सर्वाधिक फटका तरुण पिढीला बसल्याचं आपण पाहिलंय. मात्र अशा परिस्थितीत स्वरूपवर्धिनी या संस्थेच्या तरुणींनी पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमीत मृतदेहांना अग्नी देण्याचं काम केलंय. कोरोना काळातल्या खऱ्या कोविड योद्धा म्हणून त्यांच्याकडे पाहता येईल. जवळपास 400 ते 500 बेवारस मृतदेहांवर त्यांनी आतापर्यंत अंत्यसंस्कार करण्याचं काम केलंय.
एखादी जर मयत पाहिली तर मी रस्ता बदलून रस्ता फिरून मग घरी जाणार, एवढी घाबरणारी मी जेव्हा एक मेसेज पाहिला की आत्ता आपली गरज आहे वैकुंठात व्हॉलेंटियर म्हणून, तेव्हा त्या धाडसाने मी इथे आले. हे धाडस जे मला मिळालं ते माझ्या स्वरूपवर्धिनी संस्थेच्या शाखेतून, म्हणजे 20 दिवस कंटिन्यू इथे काम करून क्वारंटाईन राहून जे दादांनी इथे काम केलं, त्यांची तळमळ 20 दिवसाची होती. मग मी माझे साधे 8 तास देऊ शकत नाही का, हा विचार आला आणि मग आम्ही इथे काम करायला आलो.
वर्धिनीमध्ये जेव्हा मेसेज आला की वैकुंठामध्ये व्हॉलंटियर्सची गरज आहे, तेव्हा शाखेमधल्या तायांनी विचारायला फोन केला की ताई आम्ही जाऊ का म्हणून. त्यातलीच पायल ही एक आहे. ह्या एवढ्याशा मुलीला, 18 वर्ष 20 वर्षाच्या मुली अगदी आनंदाने काहीही क्वेश्चनिंग न करता जेव्हा काम करायला तयार झाला तेव्हा असं वाटलं की त्यांच्यासोबत मोठी ताई म्हणून आपण जायला हरकत काही नाही आणि म्हणून त्यांच्यासोबत काम करायला मी इथे आले.
कोविड पेशंट्सचं दहन करायचं, त्या काही काही लोकांच्या फॅमिलीज येत नाही, त्यांना बरोबर त्यांचं अंत्यसंस्कार झालं पाहिजे, हे सगळं आमच्या इकडे काम होतं.